नाशिकमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. जुन्या नाशिक परिसरातील त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागे एका इमारतीचा अचानक कोसळून पडण्याचा प्रकार घडला. या दुर्घटनेत सहा ते सात जण मलब्याखाली अडकले होते. अग्निशमन दलाने तात्काळ दाखल होत रेस्क्यू मोहीम राबवली आणि अडकलेल्यांना सुरक्षित बाहेर काढलं. या घटनेत सहा ते सात जण किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे दोन लहान मुलांनी मलब्याखाली अडकल्याची माहिती समोर आली आहे. सध्या मलबा हटवण्याचं काम सुरू असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
नाशिकच्या जुन्या नाशिकातल्या त्र्यंबक नाका पोलीस चौकीच्या मागे आपण आता या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर या ठिकाणी दोन मजली व- वाडा होत इमारत होती. या ठिकाणी कुटुंब राहत होतं. मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी ही इमारत कोसळल्याने यामध्ये तेरा जण अडकले होते. तेरा जण मध मध्यरात्री अग्निशामकचे बंब येऊन या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं होतं. या तेरा जणांमध्ये चार जणांचा बालकांचा समावेश होता. त्यांना शासकीय रुग्णालय येथे उपचार दरम्यान उपचारासाठी नेण्यात आले. आपण आता या ठिकाणची परिस्थिती तुम्हाला दाखवतो. आपण बघू शकतो, हा वाडा होता. या ठिकाणी गाड्यांचे नुकसान झालेले असेल, त्यांच्या ज्या घरातला जो संसार म्हणतो आपण, त्या सगळ्यांची नुकसान देखील या ठिकाणी झालेली आहे. आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाड्यांची नुकसान झाली आणि स्थानिक नागरिकांनी हा संपूर्ण प्रकार बघितलेला आहे. नेमकं काय घटना घडली, आपण त्यांच्याशी सविस्तर जाणण्याचा प्रयत्न करणार आहे. अं, दादा, काय झालं होतं इथं रात्री, काय सांगशील?
रात में नौ साढ़े नौ बजे के टाइम पर ये इमारत गिर गई थी और बाकी के जो पीछे रिक्शा स्टॉप है, वो कोई आने के लिए भी तैयार नहीं था, सब चले गए थे. और ऐसे बहुत से जूने बाड़े यहाँ पर, थोड़ा सा उसके ऊपर थोड़ा ध्यान दिया जाए, क्योंकि छोटे छोटे बच्चे रहते. अब इसके अंदर कल चार बच्चे थे, वो चार बच्चे भी दब गए थे और छः सात बड़े लोग थे, वो भी दब गए थे. शुक्र है इतना कि उनको ज़्यादा लगा नहीं है, थोड़ा घायल है वो. बाकी ऐसा थोड़ा सब चीज़ पे थोड़ा ध्यान दिया जाए.
क्या कहना चाहेंगे, इधर घटना घडी थी, काय झालं नेमकं प्रकार सांग.
प्रकार असं झालं इकडं का काल जी घटना झाली त्याच्यावर कसं आहे, थोडं नगरपालिकांनी काय थोडा ॲक्शन घ्यावा लागेल. काय काय जुने घर लई आहे इकडे, तो नगरपालिकेचं पण काम आहे का न- नवीन कंस्ट्रक्शन लहान लहान बाळं इकडं फिरतं जाता आता आता खालचा रस्ता होता इकडून.
काय केलं पाहिजे ना?
काही गव्हर्नमेंटनी काय सांगायला पाहिजे यांना का नवीन घर काहीतरी नाही का बनवून सा- सांगायला त्यांची मुद्दत न- नसली वाटतं नाही का माझी हिशोबाने.
मग तू दादा, तूही प्रकार बघितला, काय सांगशील?
मी नहीं होता ये.
आता या ठिकाणी नगरपालिकेने या जुने वाडे आहेत, खरं तर इकडं आलं गेलं पाहिजे, अशी देखील प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून होताना दिसून येत आहे. Marathi news twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.